आपण बनवूया, पाऊस पडतोय बाहेर, तर मस्तपैकी कुरकुरीत छान भजे बेसन पिठाचे, मस्त कांदा वगैरे टाकून मस्त गरम गरम जाळीदार आतमधून छान भजे. चला.
हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे, मजेत ना? तर बाहेर खूप म्हणजे खूप पाऊस पडतोय. 2-3 दिवस झाले सलग, एक 15 ऑगस्टपासून पाऊस आहे आमच्या इकडे. तुमच्या तिकडे कसा पाऊस आहे? आमच्या इकडं खूप म्हणजे खूपच पाऊस आहे. काल आमच्या इकडे रेड अलर्ट केलं होतं, त्याच्यामुळे सगळं बंद होतं. मुलांना शाळेला सुट्टी वगैरे होती. आज पण काही शाळांना सुट्टी होती, काही शाळा चालू होत्या. तर मस्त बाहेर थोडा वेळ पाऊस थांबला होता, आता पाऊस चालू झालेला आहे. तर बोललो थोडं काहीतरी गरम गरम बनवून खाऊया. तर गरम गरम भजे बनवते, तर बोललं त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर चला मस्त गरम गरम आपले बेसन पिठाचे भजे बनवूया. तर तुम्ही पण बघा मी कसे बनवते ते.
मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये पाणी टाकून मस्त त्याला फेटून घेऊया. हे पहा, मस्त असं सगळं पीठ आपल्याला पाणी टाकून पहिलं फेटून घ्यायचं आहे. पीठ पाहू शकता आपलं सगळं मस्त मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहू द्यायची नाही. आता त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून घेऊया आपण. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी 2 मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची, जिरे, लसूण वाटून घेतलेले आहे मीठ टाकून. याच्यामध्ये आता मी कांदा, हिरवी मिरची, ते वाटलेलं कोथिंबीर सगळं टाकून घेतलेलं आहे आणि थोडा ओवा टाकून घेते. हाताने थोडासा बारीक करून त्याला टाकून देऊया. हे पण त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. आपलं पीठ सगळं एकदम मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता थोडासा सोडा टाकून घेऊया आपण आणि परत मिक्स करून एक 10 मिनटं त्याच्यामध्ये थोडंसं गरम तेल टाकून झाकून ठेवूया 10 मिनिट. तोपर्यंत आपलं तेल गरम करायला ठेवूया. तेल आता आपलं तापलेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण भजी सोडून घेऊया. आपलं पीठ पण छानपैकी भिजलेलं आहे. तर मस्त गरम गरम भजी आपण तेलामध्ये सोडून घेऊया. भजे पण आपले सगळे सोडून घेतलेले आहेत मस्त. त्याला आता तेल पण आपलं तापलेलं आहे.
पाहू शकता भज्यांचा कलर किती छान चेंज झालेला आहे. मस्तपैकी गरम गरम भजे. भजे तळताना बारीक गॅसवर जर तळले तर ते मस्त आतमधून पण तळले जातात, नाही तर आतमध्ये पीठ पीठ तसंच राहतं. म्हणून बारीक गॅसवर मंद आचेवर त्याला तळू द्यायचे. पाहू शकता आपले भजे पहा किती मस्त झालेत, गरम आहेत खूप.
आता हे दुसरे भजे राहिलेले आपण ते पण सोडून घेऊया मस्तपैकी. काय मस्त आपलं पीठ एकदम सैल पण नाही, जास्त पातळ पण नाही, मस्त मीडियममध्ये झालेलं आहे.
हे पहा भज्यांचा किती मस्त कलर आता चेंज झालेला आहे.
लाईट नको लावू करायचं आहे.
पाहू शकता मित्रांनो आपले मस्तपैकी भजे तयार झालेले. आतमधून पण पहा किती छान जाळीदार आणि कुरकुरीत भजे झालेत मस्तपैकी, खायला पण एकदम छान.
तर मित्रांनो आपले भजे मस्तपैकी तयार झालेले आहेत आणि एवढे छान झालेले आहेत टेस्टला की बस तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.